हो, नमस्कार, स्वागत आहे तुमचं माझ्या चॅनलमध्ये. मी Anitaumate बोलते. मी आता भरपूर तुम्हाला सांगते ते 60, 70, 80चे व्हिडिओ टाकले आहेत, भरपूर कमेंट आलेले सगळ्या. तर एका दादाची कमेंट आलेली आहे की ताई मला 2 बायका आहेत तरी माझी इच्छा अपुरी आहे. दादा तुम्ही 2 बायका असूनसुद्धा इच्छा अपुरी आहे म्हणता तर तिसरी चौथी पण करू शकता तुम्ही. जशा 2 बायका केल्या तशा करू शकता तुम्ही. हां, किंवा तुम्ही एकाच गोष्टीवर जर ध्यान दिलं तर मग कसं होईल? दुसरं पण काय आयुष्यात आहे का नाही तुम्हाला? बरोबर आहे की नाही सांगा बरं. त्याच त्याच गोष्टीचं तुम्ही ध्यान करता. एक जर मी व्हिडिओ टाकला की तुम्ही त्याच व्हिडिओकडे वळता, पण दुसरे पण आहेत ना व्हिडिओ छान छान. मी तुम्हाला एक माहिती सांगितली होती, ज्या स्त्रिया घरामध्ये असतात, डिप्रेशनमध्ये जातात, एकटे असतात, एकटं पडलेलं असते, त्यांना एकटं एकटं वाटतं, मी त्यांच्यासाठी टाकलेला तो व्हिडिओ. मित्रामध्ये सहभागी व्हा, जरा देवदर्शनाला जावा, त्यांना आपण कुठं जर फिरायला घेऊन जावा. अजून एका दादाने कमेंट टाकली होती की काय टाकली होती बाई त्यांनी कमेंट, मला लक्षातच नाही. एका दादाने आणखीन कमेंट टाकली होती की हां माझी मंडळी मला जवळच येऊ देत नाही. <laughs> तुमच्या मंडळीला सांगा, तुमच्या मंडळीला सांगा की मला ताईंनी असं सांगितलंय म्हणून की काहीतरी गिफ्ट घेऊन द्या तुमच्या मंडळीला. तुमच्या मंडळीला छानसं गिफ्ट घेऊन द्या, तिला फिरायला न्या, तिला आनंदी ठेवण्याचा प्रयत्न करा. किंवा तुमच्यामध्ये काहीतरी कारण असेल, चिडचिड करत असेल किंवा तिला आता त्या गोष्टी नको असतील, एवढं पण असू शकतं. बरोबर आहे ना? तुम्ही पण आता त्या गोष्टी सोडून द्या, है ना. बायकोचं जवळ जायचं द्या सोडून आता, बस. आता तुम्ही सुद्धा चेंज करा स्वतःला. कुठंतरी मस्त फिरायला जावा, देवधर्माला जावा, कीर्तन भजन करा, जरा तुमचं माइंड चेंज करा, विचार चेंज करा, नवीन नवीन काय म्हणते छान छान जरा ड्रेसिंग करा, मस्तपैकी ड्रेस घाला, हेअरस्टाईल करा, बायकोला पण तसं द्या. अरे बस ना आता तेच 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 सारखं काय. मी एक सांगितलं होतं तुम्हाला की 60 नंतर बायका एकट्या पडतात, डिप्रेशनमध्ये जातात, तेच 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 घेऊन बसतात, आयुष्यामध्ये झालेल्या घटना त्याच त्याच ते हे करत बसतात, आठवत बसतात. म्हणून मला वाटते की आयुष्यात ज्या घटना घडल्यात ना ते सोडून द्याव्या, स्वतःला चेंज करायला शिका आता. एवढंच मला सांगायचं की स्वतःमध्ये थोडंसं बदल करा. ह्या ज्या कमेंट आहेत ना तुमच्या, त्या कमेंटला पण मी उत्तर सांगते. मला नाही काय फरक पडत, तुम्ही कमेंट करू शकता, पण कसं असते तेच विचार घेऊन बसलेला माणूस त्याच विचारामध्ये होतं. जसं तुम्ही व्हिज्युअलायझेशन म्हणजे जसं तुम्ही स्वप्न बघता ना तसंच पुढे जातं माणूस, हे की नाही. जर तुम्हाला एखाद्या चांगलं काहीतरी करायचं असेल, चांगलं म्हणजे कसं, आयुष्य जर आणखीन चांगलं जगायचं असेल, राहिलेलं आयुष्य 50 नंतर 60 नंतर चांगलं आयुष्य जगायचं, स्वतःला तुम्ही बदल करा, चेंज करा. तेच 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 पानचट काय सारखं तेच, फिरून फिरून तेच, फिरून फिरून तेच. माहीत झालं ना सगळ्याला, झालं ना ते, आता काय असतं सारखं सारखं तेच तेच तेच. स्वतःला बदला म्हणते मी, स्वतःला चेंज करा, घरामध्ये आनंदी वातावरण ठेवा. बायकोने तुमचे खूप दुःख सहन केलं असं दादा, खूप तुमच्या आयुष्यामध्ये अशा पण कधी घटना घडलेल्या असेल की तिला खूप दुःख झालेलं असेल, झालं असेल, तिला त्या पण गोष्टी आठवते. तर ते दुःख विसरण्यासाठी तिच्या राहिलेल्या आयुष्यामध्ये आनंदी येण्यासाठी आनंदाचं वातावरण ठेवा. ती कशी आनंदी राहील ते बघा. शेवटी तुमची बायको आहे किती पण केली तर. आणि ते तो एक दुसरा म्हणतोय की तुझं दोन बायका आहेत तर तू अजून दोन बायका कर बाबा. काय कमेंट लोक करतात भारी. तर मी काय माहिती, आयुष्यात तेवढ्याच गोष्टी नसतात, आणखीन बरंच काही असतं आयुष्यामध्ये, आहे की नाही? का तेवढंच असतं आयुष्यामध्ये, सांगा बरं मला. त्याच्या पण पलीकडे भरपूर आयुष्य असते. नाही तर अगोदर जे राजा महाराजे ते काय करत होते, करत होते ते की चार चार बायका, तुम्ही बी करू शकता. मग बघा काय होते. त्या शांत बसत होते, ते काय करत नव्हते त्या राण्या. आताच्या राण्या बघा, एकच राहू दे, दुसरी जर केली ना तुम्ही बी तिने बी दोघीचे पण पाय मोडून ठेवेल ती. आता पहिल्या दोन आहेत ना, हां, अजून कशाला पाहिजे तुम्हाला मग? म्हणजे तुम्ही माणूस आहे का नाही? या भूतलावर माणूसच आहे ना. झालं तर घाला, दुसरीकडे लक्ष घाला ना जरा. तेच तेच सारखं फिरून फिरून तेच, फिरून फिरून तेच. हे पांचट गोष्टी आहेत ना, जास्त काळ टिकत नसत. आपल्या आयुष्यामध्ये आपला परिवार आहे, मुलं आहे, संसार आहे. ज्यांची छोटी मुलं आहे, ज्यांचे लग्नाचे मुलं आहे, ज्यांना जाव आहे, ते सुद्धा पांचटपणा जास्त दिवस टिकत नसतो. माणूस नजरेतनं उतरून जातो अति पांचटपणा केल्यावर. ते पांचटपणा करणे, ते बायकांचं शरीर काय म्हणतं प्रदर्शन करणे, ह्या गोष्टी जास्त काळ टिकत नसतात. समजलं का? तर मस्तपैकी नवीन नवीन काहीतरी पदार्थ करायला शिका दादा. तुम्ही कधी कधी बायकोला खाऊ घालायला शिका. तिनं पण करतीच ना आयुष्यभर केलेलं तुमच्यासाठी. कधी कधी तुम्ही एखादा करा, चुकतो पदार्थ. मस्त, खूप छान, खूप सुंदर आहे जीवन. तुम्हाला नाही ते समजायचं. एक गोष्ट टाकली मी, एक टाकलं होतं कारण खूप जण अशा आहेत महिला की त्या खरंच डिप्रेशनमध्ये गेलेल्या, दुःखी असतात त्या महिला. आणि त्या महिलांना वाटते की आपण एवढं दिवस दुःखामध्ये काढले, आपल्याला आनंदाचे दिवस कधी येतील, किंवा आपण सारखं तेच तेच आपल्या नशिबात आहे, काहीतरी बदल पाहिजे आपल्या नशिबामध्ये. तर तुम्ही तुमच्या बायकोच्या राहिलेल्या आयुष्यामध्ये काहीतरी बदल घडवा.
तर अर्धाच व्हिडिओ झाला जरा. घरामध्ये कसे माझे मिस्टर पण TV वगैरे लावून लावून बसलेत ना, मग ते पण जरा मध्ये मध्ये बोलायला लागले, ऐकायला यायला लागलं, तर म्हणून जरा स्टॉप केला व्हिडिओ. तर त्या दादांचं असं म्हणणं आहे, तर त्या दादांना सांगायचं आहे की तुम्ही तोच तोच विचार करू नका सारखा, जाऊ दे काय त्या गोष्टीला घेऊन बसलात है ना. मस्त पदार्थ बनवून खायला शिका तुम्ही काहीतरी. खूप आहे आपल्या आयुष्यामध्ये, आहे की नाही. निसर्ग एवढा सुंदर आहे, तुम्ही निसर्ग जावा कुठेतरी पाहायला, जाऊ शकता तुम्ही निसर्ग पाहायला बायकोला घेऊन. हां, बायकोला छान छान 2-3 ड्रेस घेऊन द्या, बघा ती खुश होती की नाही. मग आमची मंडळी म्हणे मला येऊ देत नाही. अहो मंडळी आहे ती तुमची, जीवनसाथी आहे, तुमच्यासोबत तिनं आयुष्य काढलेलं आहे, तिला पण काहीतरी भावना असतील ना, तिचं पण काहीतरी मन असेल ना, ती बोलू शकत नाही ना, कसं स्त्रिया बोलू शकत नाही तो. शेवटी आपली ही संस्कृती असते, मन मोकळ्यापणाने बोलू शकत नाही काय काय गोष्टी. तिच्या मनातलं तुम्ही जरा ओळखायला शिका, तिच्या मनात काय चाललंय, तिला काय हवंय. शारीरिक सुख सारखं तेच तेच तिला नको असतो हो, दादा. खरं सांगते तुम्हाला, तुम्ही मला ताई म्हणता म्हणून तुम्हाला मी सांगायला लागले या गोष्टी, की त्याच्या पण पलीकडं आपलं आयुष्य असतं. तेच तेच गोष्टी सारखं कमेंट करण्यात म्हणण्यामध्ये काय अर्थ आहे सांगा बरं. मी तुमच्या कमेंटला उत्तर देणं, तुम्ही तेच बोलायचं सारखं, त्या गोष्टी सोडून द्या. आता नवीन विचारांनी तुम्ही आता जगायला शिका असं मला वाटतंय. बऱ्याच जणांची कमेंट आलेली आहे. तर मी का सांगितलं होतं की डिप्रेशनमध्ये जातात, कोणी दुःखी राहतं सारखं, बऱ्याच बायका आहेत अशा दुःखी राहतात. तर बघा स्वतःला चेंज करा. बघा मी आज तर ॲड केली ते नवीन वगैरे काय, तर मी मोत्याचे दागिने आणले छान असं विकायला, त्याच्यामुळं मी बघा बरं आता स्वतःला मला एवढा कंटाळा येतो साडी घालायला. आपण ड्रेस गाऊन वगैरे घातलेला असतो, तरीसुद्धा मी सुंदर अशी साडी वगैरे घालून ॲड केली त्या ह्याची ज्वेलरीची. मग असं मग मी स्वतः काहीतरी म्हणजे खुश राहण्याचा प्रयत्न करते. सारखं पण आपण दुःखी राहून जमतं का सांगा बरं. वॉकिंगला जावा, फिरायला जावा, है ना. चला मग बाय.